आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशी अशी दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासाही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गैवर यावा जगास सारा निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. गुरु ठाकूर यांची रचना क्षणार्धात डोळ्यासमोर आली. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ख्यातनाम वकील या भूषणा प्रतिमेसह नावलौकिक प्रतिष्ठा प्राप्त केलेल्या जळगाव जिल्ह्यातील सुपुत्राचा आदरपूर्वक गौरव या व्यासपीठावर सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत आणि आपल्यासारख्या जाणकारांसमोर होत आहे. आपण या आनंदाच्या क्षणाचे साक्षीदार आहात ही खरोखरच अभिमानास्पद बाब आणि भाग्याची घटना म्हणावी लागेल. आयुष्याच्या वाटचालीत पहिले प्राधान्य देशनिष्ठेला देणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तीचा कृतज्ञतापूर्वक गौरव होतो आहे. नीतिमत्ता, कायदा आणि व्यवहार यांच्यात संतुलन साधणे ही यशस्वी जीवनाची गुरुकुल्ली म्हटलं जातं. आपल्या बाबतीत हे सारं यथार्थ आहे. देशाशी इमान हा आपल्या अंतःकरणावर कोरलेला मूल्य संस्कार आहे. स्वीकारलेली पेशातील शील ही आपली मिळकत आहे. लाखोच्या करोडाच्या आपल्यावरील विश्वास आपली संपदा आहे. आपण नीतिधैर्याने, तेजस्वी प्रज्ञेने आणि साहसी कर्तबगारीने हा विश्वास अनेकदा सार्थ करून दाखवला. आजचे गौरवमूर्ती आदरणीय ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब सर्वदृष्ट्या श्रीमंत आहेत, देखणे व्यक्तिमत्व आहेच. तेजस्वी बुद्धिमत्ता, बहुश्रुत कायद्याचा अन्वार्थ लावत संवाद साधण्यात अनोखी शैली अशा दुर्मिळ गुणांचा ठेवा त्यांच्या ठाई आहे. कधीही पहा प्रसन्न सुहास्यासह आनंददायी आणि प्रफुल्लित व्यक्तिमत्व आहेत. धमक असलेला साहसी माणूस, उमदा माणूस हसतमुख असला तर किती ठसठशीत दिसतो हे पाहायचं असेल तर निकम साहेबांकडे आपण पाहू शकतो. असं म्हणतात काही माणसांचा दरवर्षी वाढदिवस साजरा होतो, पण ते वय वाढण्याच्या रिमोटवरचं बटन म्यूट करून ठेवतात.
म्हणणारे म्हणतात, निकम साहेबांनी या रहस्याचा उलगडा आज जरूर करावा. निकम साहेबांच्या परिवाराविषयी सर्वांना माहिती आहे. घरघराण्याचा वसा आणि वारसा भरभक्कम असतो. जीवनमूल्याची शिकवण असते. कणखरपणा, बाणेदारपणा, प्रतिकूल परिस्थितीशी नैतिक अधिष्ठानासह जबरदस्त संघर्ष करणे, एकूणच या सर्वांचा घट्ट संबंध माणसांच्या जडणघडणीशी असतो. आव्हानावर मात करणारे देशनिष्ठ निकम साहेब अभिमानास्पद कर्तृत्व सिद्ध करणारे व्यक्तिमत्व आहेत. निकम साहेबांनी लढवलेले खटले हे कायद्याच्या मांडलेल्या भूमिकांसाठीच जगप्रसिद्ध आहेत. 93चा मुंबईचा बॉम्बस्फोट असो, 26/11 मुंबईवर झालेल्या आतंकवादी हल्ल्याचे प्रकरण असो, खैरलांजीसारखी घटना, अशा अनेक महत्त्वपूर्ण खटल्यांमध्ये साहसी भूमिका निकम साहेबांनी कर्तव्यदक्षपणे निभावली. जीवाची पर्वा न करता आणि आपल्या परिवारातील सदस्यांसाठी ही परिस्थिती असुरक्षित आहे याची पूर्णपणे खोलवर जाणीव असूनही निकम साहेबांनी आपल्या नीतिधैर्याचं दर्शन घडवलं. निकम साहेबांच्या कर्तबगारीची नोंद घेऊन त्यांच्या योगदानाकडे पाहून माननीय राष्ट्रपतींनी निकम साहेबांची राज्यसभेवर नियुक्त केली. निकम साहेब राज्यसभेतही आपला तेजस्वी विचारांचा ठसा भरभक्कमपणे उमटवतील असा आंतरिक दृढ विश्वास आम्हाला सर्वांना आहे. निकम साहेब आपल्या विस्तारित परिवारातील सन्मान्य सदस्य आहेत. आपल्या परिवारातील सदस्यांच्या आनंदात सुयशात आपण अंतःकरणापासून सहभागी होत असतो. पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आज ह्याच भावना आपल्या सर्वांच्या मनात आहेत. पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी नागरी सन्मान सोहळा समिती गठीत करण्यात आली आणि सरस्वती सुपुत्राचा आदरपूर्वक गौरव करणाऱ्या समितीचा अध्यक्ष या नात्याने माझ्यावर विश्वासपूर्वक जबाबदारी सोपवण्यात आली. आपण सर्वांनी मिळून मला त्या योग्यतेचा मान दिला, कृतज्ञता व्यक्त करतो. सांगताना आनंद होतो आहे की 110 सदस्य असलेल्या मान्यवरांची समिती सर्वसमावेशक आहे, एकजुटीने एक दिलाने काम करणारी आहे. सर्व धर्म, जाती, समाज, सर्व पक्ष यांचा समावेश या प्रातिनिधिक स्वरूपात असलेल्या समितीत आहे, ही सुद्धा महत्त्वाची बाब आहे असे मला विनम्रपणे नमूद करावेसे वाटते. आजच्या या गौरव सोहळ्याकरिता आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांविषयी कृतज्ञ माझ्या मनात आहेत. कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू माननीय डॉक्टर NK Thackeray यांच्या शुभ हस्ते सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला प्रमुख अतिथी या नात्याने नामदार श्रीमती रक्षाताईजी खडसे त्या येऊ शकल्या नाहीत. गिरीशजी महाजन, गुलाबरावजी पाटील, संजयजी सावकारे, जयकुमारजी रावळ, माजी मंत्री सुरेशदादा जैन, तसेच खासदार स्मिताताई वाघ, आमदार एकनाथरावजी खडसे, किशोरजी दराडे, अनिलजी पाटील, किशोरजी पाटील, मंगेशजी चव्हाण, अमोलजी जावळे, सत्यजितजी तांबे, सुरेशजी भोळे, चंद्रकांतजी सोनवणे, चंद्रकांतजी पाटील, अमोलजी पाटील यांची उपस्थिती लाभली आहे. आपल्या जळगावचे जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वरजी रेड्डी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनलजी करनवाल आणि जळगाव महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वरीजी ढेरे हे सुद्धा या सन्मान सोहळ्याचे विशेष अतिथी आहेत.
आदरणीय ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेबांचे आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.